आज वाजलेले आहेत आता 2:15, दुपार झालेली आहे आणि ऊन म्हणावं असं चटकेशीर पण ऊन नाही आहे. आपण आता दाखवत आहोत तुम्हाला खरं तर हा सेंद्रिय पद्धतीने उगवून आलेला गव्हाचा प्लॉट. इथे कुठलाही पाणी सोर्स नाही आहे किंवा भरणी फवारणी हा प्रकार काही नाही आहे. अशी सुरुवात झालेली असते आमच्याकडे. तर हे पण आपण पाहू शकतो, हे आहे वाटाण्याचं झाड, पण हा आहे गावठी वाटाणा. आणि इथे आहे कडूवालाचं झाड. तर हा कडूवाल जो आहे आजच्या मितीला याचा दर आहे 120 रुपये किलो. पण जंगली जनावरांपासून खरं तर यांनी वाचून ठेवलेलं आहे. आता बघूया काय शेंगा वगैरे भरायला सुरुवात झाली की वानरांचा कळपच्या कळप इथे येतो आणि पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतो खरं तर. मग ते लोक काय करतात, कुठे मजुरीला जाणं असेल किंवा कुठं बाहेर जाणं असेल तर त्या शक्यतो कॅन्सल करतात आणि याच्यावरच लक्ष केंद्रित करतात. तर इथे कुठलीही भरणी होत नाही आहे किंवा पाण्याचे त्यांचा काही सोर्स नाही आहे, पण ही सुरुवात अशी केलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो की भरण्या वगैरे सुरू असतात, खतं औषधं फवारण्या. तसं माझ्या आदिवासी भागाला खरं म्हटलं तर तो प्रकार बऱ्यापैकी आताशी सुरुवात झालेली आहे खरं तर भरण्या करायला. नाही तर भरणी हा प्रकार, विहीर, पाणी, बोरवेल हे नव्हतं. तर आत्ता असा हा अजून एक प्लॉट आपल्याला बघायला मिळतो आहे. तर अशा पद्धतीने बघा की ते त्यांनी दरवर्षी डेअरिंग करतो शेतकरी. खरं तर माघार न घेणारा एक व्यक्ती आहे असं की जे होईल ते होईल. दरवर्षी नुकसान होतेच, होत नाही असं नाही, पण आपलं करत राहणं करत राहणं असं असं त्यांचं आहे. तर हा साधारण एक एक एकरचा असा प्लॉट आहे. साळ काढून झाल्यानंतर त्यांनी मस्त की पेरणी केलेली आहे. मध्यभागी आहे हरभरा आणि वाटाणा. बघूया जर. आणि हे शेत ना फॅमिली आईकडचं आहे बरं का. मी आईकडे आली, समोर आईचं घर दिसतंय की नाही मला माहीत नाही झाडांमधून. तर आज आईकडं आली, आईला घेऊन आलेले आहे डब्बा. तर म्हटलं चला, खूप उशीर झाला आहे आता, तिने जेवण केलंच असेल तर 2:30 वाजलेत, पण म्हटलं चला नेऊन तर द्यावं, तिला सांगितलं होतं म्हटल्यावर. तर अशा पद्धतीने म्हटलं चला प्लॉट दाखवावं म्हणून मग म्हटलं चला आजचा व्हिडिओ येऊनच जाऊ दे. आणि खरं तर खूप छान छान कमेंट्स सगळ्यांनी केलेले आहेत, तर सर्व फॅमिलीचे आणि कमेंट्सच्या खरंच आभारी आहे मी की खूप छान कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. अशाच कमेंट्स आणि कमेंट्स करून सांगा की नवनवीन अजून बघायला काय भेटेल, मला काय दाखवता येईल, तसं मी प्रयत्न करेन. तर असं सगळं डेली रुटीन चाललेलं असतं, धावपळ धावपळ धावपळ. तर चला आता मला असं पाऊलवाटाने जायचं आहे.
थोडंसं पायाकडं बघून, ऊन झालेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या माणसांचं सांगणं असतं की ऊन झालं की जनावर निघतंच निघतं. आणि आता त्याचे निसर्ग त्याचा आहे. कोण बरं आहे, फोन आलेला आहे, कोण आहे बघूया. अहो म्हणत असेल उतरले का अहो ना, म्हटलं चला, तर अहो आले नाहीत, ते म्हटले नको. एकच मिनिट, एकच मिनिट. तर अशा पद्धतीने बघा फॅमिली. आणि इकडे मात्र ना नानांचं पाण्याचं साधन आहे फॅमिली. हे बघा, आपण बघू शकता, त्यांची विहीर आहे, बोरवेल आहे. पण ह्या लोकांची परिस्थिती नसल्यामुळं खरं तर त्यांचा असाच प्लॉट पडून आहे. परिस्थिती पुढे काय करायचं बघा. त्यांचं छान आहे, ते दरवर्षी छान गहू करतात पाणी भरून. पण जाऊ द्या, जसं आहे तसं. तर चला फॅमिली, छान छान कमेंट्स करून टाका, सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. सुंदर निसर्ग एवढं छान वाटतंय. तर चला थांबते मी आता, पळते, आई वाट बघते, कारण मला रिटर्न पण जायचं आहे घरी. थोडंसं उजेड घेऊन जाण्याचा उद्देश असतो, घाट पार करायचा असतो ना, मग एकदा घाटाच्या पलीकडे गेले की टेन्शन नाही. तर चला छान छान कमेंट्स करून सांगा बरं कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि निसर्ग कसा वाटला.